नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहतोय एक नवीन जाहिरात, ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प संवर्धन प्रतिष्ठान चंद्रपूर इथं आपल्याला काही जागांकरता ही जाहिरात आहे आणि अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख ही दहा दहा दोन हजार पंचवीस आहे. तर या संदर्भामध्ये आपण सर्व काही डिटेल्स माहिती आपण पाहणार आहोत. मात्र त्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, ताडोबा टायगर रिझर्व्ह चंद्रपूर इथं बघा G I S data manager एक जागा आहे. त्यानंतर आउटरीच ऑफिसर टीच, त्यानंतर project assistant teach for Tadoba project आणि आउटरीच आणि प्रोजेक्ट असिस्टंट असे दोन, असे प्रत्येकी एक एक पकडलं तर आपल्याला इथं तीन व्हॅकन्सी आहेत. आणि याच्याकरता सॅलरी बघा, जी I S data मॅनेजरसाठी तीस हजार रुपये, आउटरीच ऑफिसरसाठी पन्नास हजार रुपये आणि प्रोजेक्ट असिस्टंटसाठी बघा वीस हजार रुपये त्यांनी दिलेला आहे. त्याच्यामध्ये क्वालिफिकेशन काय हवं आहे बघा, तर जी I S data मॅनेजरसाठी bachelor degree आपल्याला पाहिजे जिओग्राफीमध्ये किंवा जिओ इन्फॉर्मॅटिक्स, त्याशिवाय एन्व्हायरमेंटल सायन्स, कम्प्युटर सायन्स आणि प्रोफिशियन्सी जी पाहिजे ते आपल्याला जी I S मध्ये पाहिजे, जिओग्राफिक इन्फॉर्मेशन सिस्टीम सॉफ्टवेअरमध्ये, जसं की जी I S software आहे, क्यू जी I S आहे किंवा सिमिलर टूलमध्ये असेल तर. ह्याच्याशिवाय आपल्याला नॉलेज पाहिजे रिमोट सेन्सिंग टेक्निक्सचं, सॅटेलाइट इमेजनरी अनालिसिस किंवा त्याच्यातला एक्सपिरियन्स पाहिजे. आउटरीच ऑफिसरसाठी बघा, त्याच्यासाठी ग्रॅज्युएशन आणि एम बी ए कॅन्डिडेट पाहिजे तुम्हाला, स्ट्रॉंग कम्युनिकेशन स्किल पाहिजे, इंग्लिश मध्ये जर आपलं कम्युनिकेशन असेल तर स्पेशली आपण अप्लाय करू शकता, प्लस तुम्हाला अनुभव पाहिजे. प्रोजेक्ट असिस्टंटसाठी बघा, ग्रॅज्युएट किंवा post graduation in education or related field, strong proficiency in English, Marathi आणि हिंदी. इंग्लिश, मराठी आणि हिंदी तुम्हाला व्यवस्थित बोलता आणि लिहिता आलं पाहिजे असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर आपल्याला अर्ज दाखल करण्याची पद्धत ही ऑनलाईन लिंक आहे आणि नोकरीचं ठिकाण हे चंद्रपूर हे नोकरीचं ठिकाण राहील आणि अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख ही दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आहे. त्याच्यामध्ये त्यांनी नोट सांगितलेली आहे की प्राथमिक छाननीनंतर प्राप्त उमेदवारांना मुलाखतीची तारीख, वेळ व स्थळ दूरध्वनी किंवा ईमेलद्वारे कळवण्यात येईल. तसेच मुलाखतीकरता पात्र उमेदवारांची यादी कार्यालयाच्या नोटीस बोर्डवर किंवा संकेतस्थळावर प्रकाशित करण्यात येईल. त्याच्यामध्ये बघा, आपल्याला यांनी उमेदवारांनी आपला अर्ज जाहिरातीसोबत दिलेल्या लिंकद्वारे उघडणाऱ्या ऑनलाईन पद्धतीनेच करावा. लिंक संबंधी कोणतीही अडचणी असल्यास कार्यालयीन वेळेमध्ये आपल्याला एक नंबर दिलेला आहे, दूरध्वनी क्रमांक, त्यावर संपर्क साधावा अथवा वनसंरक्षण तथा क्षेत्र संचालक ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प चंद्रपूर यांचे कार्यालय, मूल रोड, चंद्रपूर या पत्त्यावर प्रत्यक्ष संपर्क साधावा असंही त्यांनी सांगितलंय. तर या संदर्भामध्ये गुगल लिंक यांनी दिलेली आहे आणि official website W W W dot mahaforest dot G O V dot in या अधिकृत संकेतस्थळावरती ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे.
तर आपण तिथून ती डाउनलोड करू शकता किंवा मूळ जाहिरात आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण दिलेली आहे, तिथूनही ती आपण डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, आजच्या या जाहिरातीमध्ये आज आपण इथंच थांबतोय. आपल्याला जर काही शंका असल्यास कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कॉमेंट करा आणि आपल्याला आमचा हा नोकरी संदर्भामधला जो काही चॅनल आहे तो कसा वाटतो हे सुद्धा नक्की सांगा. धन्यवाद.